नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते शशिकला आता माणसांना काम सांगत असते, पटापट हे डेकोरेशन काढून घ्या, इथे काय तुझं लग्न आहे का, पटपट कामावर. त्याच वेळेस जीजी येते आणि म्हणते शशिकला अगं कशाला काढते ते डेकोरेशन, राहू दे ना, मंजिरीला बघायला पाहुणे येणार आहे, भारी वाटेल ना, थोड्या वेळ राहू दे ना. तेव्हा शशिकला म्हणते काय, हे मी माझ्या पोरीच्या डोळ्यासाठी सजवलं होतं, हे सगळं डेकोरेशन केलं होतं पैसे देऊन, तुमच्या पोरीच्या पाहुण्यांसाठी नाही. तर तुम्हाला ठेवायचं असेल डेकोरेशन तर पैसे मोजावे लागतील. तेव्हा जीजी म्हणते काय, अगं पण थोड्या वेळासाठी तर लागतंय आम्हाला, तसं पण तू काढणार आहेस ना, मग थोडा वेळ थांब की. तेव्हा शशिकला म्हणते नाही, पैसे देशील का, पाच हजार रुपये दे, चल डेकोरेशन ठेवते. आता मात्र जीजी लगेच तोंडाला हात लावते आणि म्हणते काय, पाच हजार रुपये, नाही ग बाई, एवढे पैसे नाही आहे माझ्याजवळ, असे म्हणून जीजी आतमध्ये निघून येते. तर इथे आता नाना रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा जीजी बोलते काय बाई आहे ही, एवढी कुठे पैशाचा माज आहे तिला. तेव्हा नाना बोलतात अगं काय झालं आहे, कशाला स्वतःशी बडबडते. तेव्हा लगेच जीजी बोलते तुमची ती भाऊजाई बघा ना कशी वागते, थोड्या वेळ डेकोरेशन ठेव म्हणलं पाहुणे येऊपर्यंत तर ऐकायला तयार नाही, पाच हजार रुपये दे म्हणते. तेव्हा नाना बोलतात हे बघ तिचं जाऊ दे, तिचं आपल्याला काय करायचं आहे, आपली मुलगी हिरा हिरा आणि हिऱ्याची पारख स्वतः स्वतःहूनच करून दाखवत असतो, त्यामुळे अशा डेकोरेशनची खोट्या बनावटाची गरज नाही आहे, त्यामुळे जाऊ दे, येतील पाहुणे मग बघूया आपण. तेव्हा लगेच आता जीजी नाराज झालेली असते. त्याच वेळेस रुजिदा येते आणि म्हणते जीजी आपल्या मंजिरीला पाहुणे बघायला येणार आहे ना, मला समजलं. तेव्हा लगेच जीजी बोलते हो येणार आहे ना पाहुणे. तेव्हा रुजिदा म्हणते कसली कमी राहायला नको हां. तेव्हा जीजी म्हणते हो पण तुझी आई. तेव्हा रुजिदा बोलते माझी आई ऐकायला तयार नाही ना, डेकोरेशन ठेवत नाही ना, मग हे पाच हजार रुपये दे तिला, असे म्हणून रुजिदा आता जीजीला पैसे देऊ लागते. तेव्हा जीजी बोलते अगं नाही गं, तुझे पैसे कसे घेता येईल, नको नको राहू दे तुझ्याकडे. तेव्हा लगेच रुजिदा बोलते अगं हवं तर तुम्हाला वापस दे नंतर, पण आता तरी घे ना गं मंजूसाठी. तेव्हा आता जीजी नाही म्हणत असते. तेव्हा रुजिदा म्हणते ठीक आहे, तू का घेशील माझे पैसे, तुमची मी तरी कोण आहे, शेवटी मी परकीच ना सासूरवाशीन. आज जर माझे बाबा असते तुमचे लाडके भाऊजी तर घेतले असते की, हो की नाही जीजी, माझ्याकडून कशाला घेशील तू पैसे, नको घेऊ, चालले मी, असे म्हणून रुजिदा निघालेली असते. तेव्हा लगेच जीजी म्हणते राहू दे बाई, घेते मी तुझे पैसे, माझी मा कुणाची रुजिदा, असे म्हणून रुजिदा आता जीजीला मिठी मारते. तेव्हा लगेच जीजी बोलते शेवटी माय ती माईकडेच येते, असे म्हणून आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर इथे आता शशिकला बाहेर लोकांना म्हणत असते पटपट काढा, लगेचच्या लगेच सगळं घर मोकळं झालं पाहिजे ना. त्याच वेळेस जीजी येते आणि म्हणते थांबा, डेकोरेशन काढायचं नाही. तेव्हा जीजी आता असे म्हणत असताना शशिकला बोलते ए काय बोलतेस तू, तेव्हा लगेच आता जीजी शशिकलाच्या हातात पाच हजार रुपये देते आणि म्हणते, समजलं ना आता? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो, डेकोरेशन काढायचं नाही हा, थांबा थांबा, काम थांबवा. आता मात्र जीजी आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस लगेच शशिकला म्हणते, अरे बापरे, एवढा पैसा दाबून ठेवलाय घरात तर, हो की नाही? इकडे आता जीजीने स्वयंपाकाला सुरुवात केलेली असते, पाहुणे मंडळी येणार म्हणून. त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणतात, अगं तू मंजिरीशी काही बोलली का याबद्दल? तिला असं अचानक कसं सांगणार आहे तू? तेव्हा लगेच आता जीजी बोलते, मी काही तिची वैरी नाही का? तिच्या भल्यासाठीच करते हे मी सगळं, आणि मी तिला ऐनवेळेसच सांगणार आहे, म्हणजे तिला बरोबर पाहुण्यांसमोर येता येईल, त्याच्याकडे दुसरा कुठला मार्गच नसेल. त्याच वेळेस मंजिरी येते आणि हे सगळं बोलणं ऐकते. तेव्हा आता नाना जीजीला बोलतात, मला ना हे पटत नाही, मंजूला सगळं सांगायला हवं. तेव्हा जीजी बोलते, नाही हा, मंजूला काहीही सांगणार नाही आहे. तेव्हा नाना बोलतात, नाही गं बाई, मी चाललो तिला सांगायला. आता पाठीमागे वळून बघतात तर लगेच मंजिरीने हे सगळं ऐकलेलं असतं. आता मात्र जीजी लगेच बोलते, मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणते, बास, तुम्ही कधी ठरवलं हे सगळं? मला न सांगता तुम्ही मला मुलगा बघायला आणलाय? तुम्हाला किती वेळा सांगू मला लग्न करायचं नाही आहे. असे म्हणून रडतच मंजिरी आता आतमध्ये निघून जाते. तर इकडे रायाला मात्र खूपच पश्चाताप झालेला असतो, कारण आज एका माऊलीवरती आपण बंदूक रोखली, जे कधीही आपण आयुष्यात केलं नाही ना ते आज करावं लागलं. यामुळे राया लगेच आपल्या हातावरती वीट मारणार, तेच त्याचा मित्र त्याला पकडतो आणि म्हणतो, राया भाऊ काय करतो, जे झालं ते झालं ना, आता अण्णा खुश होईल ना? तेव्हा राया म्हणतो, अण्णा खुश होईल रे, पण त्या माऊलीवरती हात उगारला, जिंदगीतला रूल तोडलाय आज मी, ते पण त्या पोरीमुळं फक्त, सोडणार नाही तिला, तिच्यामुळे तीन डाव फसलेत, मुद्दामून करतीने हे सगळं. तेव्हा लगेच राया आता डिफिकलला बोलतो, चल तिचा पत्ता दे, आपल्याला तिच्या घरी जायचं आहे, आता तिचा गेम वाजवायचा आहे. तेव्हा डिफिकल बोलतो, अरे कशाला भाऊ, राया दे ना सोडून, जा विसरून ते सगळं. तेव्हा लगेच राया म्हणतो, नाही हं, लगेच जायचं आहे आपल्याला तिच्या घरी, तुला यायचं असलं तर ये, नाही तर येऊ नको. तेव्हा डिफिकल बोलतो, हे बघ राया भाऊ, तिने मुद्दामून नाही केलं रे, आजकालच्या जगात कोण कुणासाठी काय करतं, ती पोरगी खरंच खूप चांगली आहे, माझ्या खोट्या जखमेवरती तिने मलम पट्टी पटकन व्हावी म्हणून किती धडपड केली रे, कोणीही मदतीला धावून येत नाही. आजकाल रस्त्यात बॉडी जरी पडली ना तरी लोक सेल्फी काढतात आणि निघून जातात, पण तिने माझ्या खोट्या जखमेवरती रुमाल ठेवला, खूप तातडीने ती मला हॉस्पिटलला घेऊन चालली, खरंच एकदम बहिणीसारखी धावून आली होती रे, त्यामुळे मला वाटतं ती पोरगी खूप चांगली आहे रे. तेव्हा राया म्हणतो, हो का, म्हणजे तू आपली जिंदगी विसरून गेला की काय? या अशा लुटूपुटून ना ध्यानात नाही ठेवायचा, तुला सांगतो, आपल्या कामाशी काम ठेवायचं, म्हणजे तू आपल्या दोस्तीमध्ये तिला आणतोय आता तर. आता मात्र राया इथे खूपच भडकलेला असतो. तर इकडे आता मंजिरी रूममध्ये रडत असते. तेव्हा नाना आणि जीजी आता तिची समजूत काढत असतात. तेव्हा मंजिरी म्हणते, किती वेळा सांगितलं मला लग्न नाही करायचं. तेव्हा लगेच जीजी बोलते, अगं तू माझी मुलगी आहे आणि आम्ही तुझ्यासाठी चुकीचा विचार करू का? तुझ्या भल्यासाठीच म्हणतोय मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणते, एकदा का लग्न झालं की मी तुम्हाला परकी होईल, त्यामुळे मला नाही लग्न करायचं, मला तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे जीजी.
तेव्हा जीजी बोलते, हे बघ आमच्यासाठी निखिल आहे ना इथे. मग तेव्हा लगेच नाना बोलतात, आणि तू असं का म्हणतेस, परकी कशी होणार आहे तू? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, बरोबर आहे, मी मुलगी आहे ना, मी मुलगा असते तर इथे थांबले असते. मलाही काहीतरी तुमच्यासाठी करण्याची इच्छा आहे, पण काय करणार, तुम्ही मला करूच देत नाही ना. मी तुमच्यासाठी काही केलं तर तुम्हाला ओझं होतं का नाना? तेव्हा नाना बोलतात, अगं वेडाबाई कसा विचार करते तू, आणि तू काही केलं तर कसं ओझं होणार, असं काही नाही, आणि लग्न झाल्यानंतर परकी नाही होणार तू आम्हाला. तेव्हा जीजी बोलते, हे बघ मंजिरी, तुझं का ओझं होईल आम्हाला, अगं इथे निखिल आहे आम्हाला काळजी करायला. तू आमची काळजी करते म्हणून लग्नाला नाही म्हणतेस, पण आमच्यानंतर तुझी काळजी कोण करेल, तुझं काय होईल, म्हणून एकदा मुलगा बघून घे ना गं. तेव्हा नाना बोलतात, हे बघ तुला जर नाही आवडला ना तर तू नकार देऊन टाक. तेव्हा जीजी म्हणते हो. त्याच वेळेस आता रुजिदाही तिथे आलेली असते. तेव्हा आता ती हे सगळं बोलणं ऐकते. तेव्हा लगेच रुजिदा बोलते, मंजिरी तू माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं होतं म्हणे. तेव्हा मंजिरी म्हणते, हो आईकडे ठेवलं आहे, मी देते थोड्या वेळाने. तेव्हा लगेच रुजिदा बोलते, ते जाऊ दे, पण मी डोहाळेचं एक गिफ्ट मागते, ते देशील का? तेव्हा मंजिरी म्हणते, हो गं बाई, तू जे मागते मी देईल तुला. तेव्हा रुजिदा बोलते, एकदा मुलगा बघून घे ना माझ्यासाठी. तेव्हा आता मंजिरी म्हणते, रुजी दीदी तू पण ना. तेव्हा रुजिदा म्हणते, प्लीज माझ्या डोहाळेसाठी एवढं करशील ना? तेव्हा मंजिरी म्हणते, ठीक आहे, मी मुलगा बघायला तयार आहे. तर इकडे मात्र डिफिकल रायाला अडवत असतो, जाऊ नको तिच्या घरी असे म्हणत असतो. आता मात्र रायाला खूपच राग येतो. राया लगेच म्हणतो, ती मुलगी आपल्या दोस्तीमध्ये कधीपासून यायला लागली आणि तू आपली दोस्ती विसरला तिच्यासाठी. तेव्हा लगेच डिफिकल बोलतो, नाही रे भावा, तुझ्यासाठी मी जीव पण द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच राया बोलतो, हे फिल्मी डायलॉग बंद करा, खोटं बोलतो उगाच आपलं. तेव्हा डिफिकल म्हणतो, नाही, जेव्हा सांगशील ना तेव्हा तुझ्यासाठी जीव पण देईल भावा. तेव्हा लगेच आता राया बोलतो, हो का, मग दे जीव, धर सुरी आणि घाल पोटात. आता मात्र डिफिकल लगेच ते चाकूकडेच बघू लागतो. सर्वजण आता रायाला थांबवत असतात. तेव्हा राया म्हणतो, नाही, हा आपल्या मित्रासाठी जीव देतो की नाही हे मला बघायचेच आहे, चल घाल पोटात. आता मात्र लगेच डिफिकल तो चाकू घेतो आणि पोटात मारतो, पण मात्र तो चाकू खोटा असतो, तो लागतच नाही. तेव्हा लगेच डिफिकल म्हणतो, हे काय भावा? तेव्हा राया बोलतो, आपल्या दोस्तीमध्ये कोणीही येऊ शकत नाही असे म्हणून डिफिकलला मिठी मारतो आणि म्हणतो, अण्णाची गुलामगिरी आणि आपली दोस्ती यामध्ये कोणीही येऊ शकत नाही हा, ती पोरगी पण नाही, त्याच्यामुळे चल लगेच तिच्या घरी, तुला यायचं असेल तर ये. आता डिपिकल म्हणतो, ठीक आहे भावा, मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे. तर इकडे आता मंजिरी सुंदर साडी घालून तयार झालेली असते. तेव्हा जीजी बोलते, खरंच माझी मंजिरी किती छान दिसते, खरंच मुलगा तर तुझ्याकडे बघतच राहील, इथेच थांब, मी बाहेर जाते. तर इकडे शशिकलाने मस्त बडीशेपचं भांडं काढलेलं असतं. तेव्हा लगेच ईशा बोलते, अगं मम्मी हे कशासाठी काढलं एवढं महागाचं, फुटेल ना ते. तेव्हा लगेच शशिकला तर बोलते, डोकं लाव जरा, डोकं लाव. आता लगेच ईशा तिच्या डोक्याला डोकं लावते. तेव्हा शशिकला बोलते, लांब घे, उगाच माझ्या डोक्याचं खोकं करशील, काही अक्कल आहे की नाही? एकदा का त्या मंजीला पाहुणे बघायला आले आणि तिचं लग्न फायनल झालं की ती लग्न करून जाईल आणि तो निख्या तोही नोकरीला जाईन बाहेर, मग त्याच्या आईबाबांनाही घेऊन जाईल. म्हणजे या घराची मालकीण कोण, तर ही शशिकला. म्हणून त्या मंजिरीचं लग्न पटकन जमावं ना, म्हणून हे असले भांडे भारी भारी काढते मी. एकदाची ती मंजिरी गेली की कटकट गेली म्हणायची. तेव्हा ईशा बोलते, पण जमेल का हे लग्न? तेव्हा शशिकला म्हणते हो. तर इकडे आता बाहेर पाहुणे आलेले असतात. तेव्हा नाना आता सगळ्यांची ओळख करून देतात. तर लगेच आता जीजी त्या नवरदेवाच्या आईला विचारते, मुलगा कुठे दिसत नाही, तो नाही आला का? तेव्हा लगेच त्या मुलाची आई म्हणते, नाही, तो आमच्या शब्दाच्या बाहेर नाही आहे. आणि एवढा काय वेळ, मुलगी तयार नाही झाली का? आणि मुलगा काय हो, कधीही बघता येईल, अजून खूप वेळा यायचं आहे जायचं आहे ना, आणि तसाही आमच्या होकाराला त्याचा होकारच आहे. तेव्हा आता जीजी लगेच मंजिरीला बोलावून आणते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता पाहुण्यांसमोर मंजिरी येताच लगेच सासूबाई बोलते, मुलगी छान आहे हो, पण लग्न म्हणजे बाजारच असतो, किती पैसे देणार तुम्ही? आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणते, असला सौदा करण्याच्या घरात मी लग्न करून येऊ शकत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही जाऊ शकता. तर लगेच त्या मुलाची आई बोलते, कसली मुलगी आहे, काही संस्कार वगैरे आहेत की नाही? आता ती खूप काही नानांना आणि जीजींना बोलते. त्याच वेळेस राय येतो आणि म्हणतो, ज्या घरात अशी मुलगी आहे ना तिच्या आईबापांना असंच शब्द ऐकून घ्यावे लागतील, असंच लोकांचे टोमणे ऐकून घ्यावे लागतील. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणते, आणि तुझ्यासारखा दिवटा असल्यानंतर ते तुझ्या आईबापांनी तर तुला जन्म दिल्यावरती जीवच दिला असेल. आता मात्र रायाला खूप राग येतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, गप्प बैस, आवाज काढू नको. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.